viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे इडली करणार आहे. त्यासाठी आपण तांदूळ आणि उडदाची ती काल सकाळी भिजत घातलेली आणि रात्री बारीक करून ठेवले. ते छानपैकी बेटर भिजून रेडी झालं आहे. त्यातच आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकून घेतलं आहे, त्याला आपण फेटून घेऊया. ते व्यवस्थित असं फेटून रेडी झालं आहे. आपण कुकरच्या डिसासने तेल लावून घेतलेलं आहे इडलीच्या. त्यात असं चमच्याने सोडून घेऊया बेटर. आता इडली पात्र आपण पाणी टाकून ठेवून घेतलेलं आहे. तर पाणीसुद्धा उकळून रेडी झालं आहे. त्यात आपण एक एक इडलीची डिश आहे ती ठेवून घेऊया. आता त्याच्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं इडली शिजू देऊया. 10 मिनटातच रेडी होते, लई वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी इडली फुगून रेडी झाली. तर आपण त्याला जरा गार होऊ द्यायचं, मग काढायची. तर मऊ लुसलुसीत अशी इडली रेडी झाली. त्यासाठी आपण चटणी करून घेऊया. त्यासाठी आपण वल्लं खोबरं आहे ते फोडून घेतलेलं आहे. खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, शेंगदाणा, त्यातच 1 चमचा दही टाकूया आंबट, जराशी अर्धा चमचा साखर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण त्याला तडका देऊया. ते एक पातेलं घेतलं आहे छोटंसं, तुमच्याकडे तडका पेन असला त्यात बी करू शकता. त्यातच मोहरी टाकूया, जरा कढीपत्तासुद्धा टाकूया आणि आपण खोबरं ती वाटण तयार करून घेतलेलं आहे तीसुद्धा टाकूया. ते रेडी झाली आपली खोबऱ्याची चटणी इडली संग खाण्यासाठी. ते एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदा नक्की करून बघा इडली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.